नवनवीन अपडेटसाठी जी के न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे राजकीय, पाहूया सविस्तर.
नांदेड लोकसभेचे भाजपाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पराभवानंतर नांदेड लोकसभेत आभार दौरा केला असता या दौऱ्यानंतर त्यांनी आज पत्रकाराशी संवाद साधला असून ते माध्यमाशी बोलताना म्हणाले की, माझ्या विजयासाठी सर्वांनी प्रयत्न केले. अशोकराव चव्हाण भाजपात आले, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवल्या गेली. त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले. मी कुठेतरी कमी पडलो म्हणून पराभव झाला. मी कुठल्याही वर्तमानपत्राला वैयक्तिकरित्या बोललो नाही. माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा काढू नये. मनोज जरांगे फॅक्टर, मुस्लिम समाजाचा फॅक्टर आणि संविधानाबाबत झालेला गैरसमज याचा फटका मला निवडणुकीत बसला आहे. भारतीय जनता पक्षाने पक्षनिरीक्षक म्हणून सगळ्याच मतदारसंघात निरीक्षक नेमले आहेत. त्या धर्तीवर विखे पाटलांना नांदेडची जबाबदारी देण्यात आली आहे. विधानसभेला पुन्हा या चुका होऊ नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, असं आवाहन माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केले आहे.
अशोक चव्हाण तुमच्या सोबत आल्याने तुमचं नुकसान झालं की फायदा झाला?
अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आले, त्यांच्या नेतृत्वामध्ये नांदेडची निवडणूक मी लढवली. त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु महाराष्ट्रामध्ये जो फॅक्टर झाला तो फॅक्टर नांदेडमध्ये पण झाला आणि त्यामुळं माझा पराभव झाला. पाच वर्ष काम करत असताना माझ्याकडूनही काही चुका झाल्या असतील, त्या चुक चुकाची उजळणी इथं करण्यापेक्षा मी अगोदर आत्मपरीक्षण करणार आहे की मी कुठं कमी पडलो आणि त्याच्यानंतर बोलणार.
वृत्तपत्राला आपली बातमी आली, त्यात आपण अशी प्रतिक्रिया दिली की भाजपा
मी कुठल्याही वर्तमानपत्रवाल्यांशी वैयक्तिकरित्या असं कुठेही बोललेलो नाही. जे काय बोललो ते आज सर्व पत्रकार मित्रांना समक्ष बोलून बोललो. कोणाच्या तरी सांगण्याहून काहीतरी म्हणालं किंवा एखाद्या माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा, मेहरबानी करून ते होऊ नये असं मला स्वतःला वाटतं. अशोकराव चव्हाणांनी पूर्ण जबाबदारी घेऊन काम केले, पण मनोज जरांगे पाटलाचा फॅक्टर, मुस्लिम समाजाचा फॅक्टर आणि संविधानाच्या बद्दल जो काही चुकीचा मेसेज जिल्ह्यामध्ये फिरला त्याचाही फटका या निवडणुकीत मला बसलेला आहे.
पक्षानं विखे पाटील यांच्यावर पराभवाची समीक्षा करण्याची जबाबदारी सोपवली.
असं आहे, मी पण कालच्या चौदा तारखेच्या बैठकीला मुंबईत होतो. राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली.
अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात, म्हणजे जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथे, जिथे सेनेचा उमेदवार असेल तिथे भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटन म्हणून त्यांचे निरीक्षक पाठवण्याची भूमिका घेतली. त्या धर्तीवर विखे पाटील साहेबांना नांदेड जिल्हा दिला.
आपण देगलूरच्या सभेमध्ये असे म्हणाला होतात की एक दोन जण गद्दार आहेत, त्यांना मी पाहिन. यावरती आपण
अरे तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन काही वेळेस बोलावं लागते, पण मी अतिशय नम्रपणाने सांगितले की बूथ प्रमुखापासून ते आपल्या जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेबापर्यंत माझा कोणावरही रोष नाही.
सर, आपल्याला मानणारा मोठा जनाधार आपल्या ना- जिल्ह्यात आहे. आपल्या कार्यकर्त्यांना आपण काय संदेश द्याल यामध्ये?
मी कार्यकर्त्यांना हीच विनंती करणार आहे की झालेला पराभव त्याची कारणमीमांसा शोधा आणि उद्या विधानसभेला त्या चुका होऊ नये याच्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करा. नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम मी करणार.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.